ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दुचाकी चोरणाऱ्या एकास अटक करून दुचाकी हस्तगत, संजयनगर पोलिसांची कारवाई. दुचाकी चोरणाऱ्या एकास अटक करून त्यांच्याकडून दुचाकी हस्तगत केली आहे. ही कारवाई संजयनगर पोलिसांनी केली. सुनील कुंडलिक राज इंगळे, वय वर्ष चौतीस, मूळ राहणार शिरगुप्पी रोड, विठ्ठल मंदिरजवळ, बौद्धनगर, उगार, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार कर्नाळ, कर्नाळ रोड, काकानगर, जगदंबा कॉलनी, सांगली असं संशयित चोराचं नाव असल्याचं समजतं.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बयाजीराव कुरळे व पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी पोलीस अंमलदार यांनी चोरीला गेलेली मोटरसायकल फिर्यादी यांच्या घरापासून थोड्या अंतरावर असलेल्या इलाई मस्जिद नेहरू नगर येथील सीसीटीव्हीत तपासले असता आरोपी मोटरसायकल चोरून घेऊन जात असताना कैद झाला होता. याबाबत गोपनीय बातमी काढली असता आरोपीचे नाव सुनील कुंडलिक राजइंगळे असं असल्याचं समजतं. त्यानंतर पुन्हा गोपनीय बातमी काढली असता आरोपी हा संजयनगर बस स्टॉप परिसरात फिरत असल्याचे समजले. त्याला पोलिसांनी पकडून मोटरसायकलबाबत तपास केला. गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीची असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याला अटक करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.